गरम आहे हो.
लय गरम आहे.
हा.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी PRAJESH PARTE तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत स्वर्गामध्ये, म्हणजेच आपल्या कोकणामध्ये, आणि इथे आपण आज पाहणार आहोत गरम पाण्याचे झरे. जेव्हा आपण चिपळूणवरून संगमेश्वरकडे प्रवास करत असतो तेव्हा ह्याच हायवेवरती म्हणजे मुंबई गोवा हायवेवरती तुम्हाला aravali या ठिकाणी असे एक ठिकाण सापडते जिथे तुम्हाला गरम पाण्याचे झरे पाहायला भेटतात. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की तुम्हाला इथे अशा काही गोष्टी मी दाखवणार आहे जे तुम्ही अजूनपर्यंत पाहिल्या नसतील. मला पण अजूनपर्यंत माहिती नव्हतं, पण जेव्हा मी मॅप लावला होता संगमेश्वरकडे जाण्यासाठी तेव्हा मॅपमध्ये हे ठिकाण मला पाहण्यासाठी मिळालं. तर बोललो चला जाता जाता आपण हे गरम पाण्याचे झरे पाहू. हा बघा, हा मुंबई गोवा हायवे आहे आणि ह्याच्याच मध्ये म्हणजे दोन रस्त्यांच्या मधोमध तुम्हाला हे कुंड पाहायला भेटणार आहे. तसे या कुंडांचा शोध एकशे आठ वर्षापूर्वी लागला असं सांगण्यात येतं. जेव्हा ह्या रस्त्याचं काम चालू होतं मुंबई गोवा हायवेचं शंभर वर्षापूर्वी, तेव्हा हे कुंड पहिल्यांदा नजरेसमोर आले असं सांगण्यात येतं. तसे तर या भागामध्ये भरपूर मित्रांनो कुंड आहेत जे तुम्हाला इथे पाहायला भेटतील. म्हणजे आपल्या महाडमध्ये सुद्धा आहे, अ, सौमध्ये, तिथे सुद्धा तुम्ही गरम पाण्याचे झ-, कुंड पाहू शकता. आणि इथेच दुसरं कोकरेगाव म्हणून आहे, म्हणजे Ratnagiriमधलं कोकरेगाव, आपल्या महाडमध्ये सुद्धा कोकरेगाव आहे, पण ते कोकरेगाव न सांगता मी तुम्हाला Ratnagiriतलं सांगतो. इथून फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावर ते कोकरेगाव आहे, म्हणजे चिपळूणकडे जाताना. चला आता खालती उतरू. दोन्ही बाजूनी हायवे आहे, म्हणजे त्या बाजूने तुम्ही Ratnagiriला जाऊ शकता आणि ह्या बाजूला जिथे मी उभा आहे ते मुं-, महाडकडे जाण्याचा मार्ग आहे हा. हे बघा, खाली उतरताच तुम्हाला मधोमध हे दोन कुंड पाहायला भेटणार आहेत. भरपूर लोक येतात मित्रांनो इथे आंघोळ वगैरे करण्यासाठी, कारण की असं सांगण्यात येते की ह्या पाण्यामध्ये औषधी गुण तत्व आहेत. चला आता पुढे जाऊ. हे बघा, हे दोन कुंड आहेत तिथे, चेंजिंग रूम आहे असं मला वाटतंय. जास्त कोण नाही, आम्हीच दोघे आहोत, म्हणजे माझे भाऊजी आणि मी. आणि हे बघा, हे चेंजिंग रूम आहे. तुम्ही जेव्हा मुंबईहून गोव्याकडे जात असता तेव्हा संगमेश्वरच्या अगोदर म्हणजे अठरा किलोमीटर अगोदर तुम्हाला हे पाहायला भेटणार आहेत. आणि चिपळूणवरून जर निघाला असाल तर चिपळूणवरून फक्त अठ्ठावीस किलोमीटरच्या अंतरावर हे aravali गाव आहे आणि त्या गावामध्ये हे गरम पाण्याचे झरे आहेत. हे बघा, हे स्वच्छ पाण्याने भरलं आहे आणि त्या बाजूचं आहे ना, हे बघा, हे तुम्हाला जर यायचं असेल तर खालून हा मार्ग बनवण्यात आला आहे, कारण की वरती एक हायवे आहे, त्यामुळे तुम्ही हायवे क्रॉस करून येऊ शकत नाही, त्यामुळे हे खालून बनवलं आहे इथे येण्यासाठी. हे बघा, हे खराब पाण्याचं आहे, त्यामध्ये खराब पाणी आणि हे स्वच्छ पाणी आहे. तुम्ही इथे येऊन आंघोळीसुद्धा करू शकता, चेंजिंग रूमसुद्धा आहे, तिथे तुम्ही कपडे वगैरे चेंज करू शकता. हे बघा, भरपूर वर्ष जुने आहेत मित्रांनो, पण जेव्हा नजरेस आले त्याला शंभर वर्ष पूर्ण झालेत, कारण की तिथे लिहिलंय सुद्धा पाटीवरती. हे बघा, पहिले पाणी बघू. हे बघा, असेच तुम्हाला कुंड बघायचे असतील ना तर महाडकर असतील त्यांना नक्की माहिती असेल की कुठे आहेत महाडमध्ये. सौ म्हणून एक ठिकाण आहे महाडपासून मला वाटतं पाच सहा किलोमीटरच्या अंतरावर, महाड सिटीपासून. ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता जर इथपर्यंत यायला जमत नसेल तर. मित्रांनो खरंच गरम पाणी आहे, तुम्हाला जर खोटं वाटत असेल ना तर खरंच इथे या आणि भेट द्या. एवढं जबरदस्त आणि गरम पाणी आहे ना. असंच एक दुसरंसुद्धा ठिकाण आहे, मला इथल्या एका म्हणजे एकाला विचारलं मी तर त्यांनी सांगितलं की कोकरं म्हणून एक ठिकाण आहे ना, तिथे तुम्ही जाऊन ते सुद्धा पाणी बघू शकता. चला आता आपलं हे पाहून झालं आणि आता आपण जाऊ कोकरे या ठिकाणी, जे चिपळूणकडे जाताना फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे. हे बघा. चला मित्रांनो, आता आपण आलोय कोकरे या ठिकाणी. हे कोणतंही कुंड नाही आहे, पण हे बघा समोर तुम्हाला दिसतंय ना, तिथून म्हणलं मला वाटतं बोरिंग मारत होते, तर ते बोरिंग मारताना पाणी बाहेर आलंय आणि तो गरम पाणी इथे लागला. हे बघा, तो बघा फवारा उडतोय. असो, चला फायनली आपण इथपर्यंत पोहोचलोय. आपला कोणताही ही व्हिडिओ बनवायचा अजिबात म्हणजे माझ्या मनात नव्हतं की हे आपल्याला बघायला भेटणार आहे, कारण की आपण जाणार होतो संगमेश्वरला सांगितल्याप्रमाणे, पण आलोय तर बोललो, समजलाय तर बोललो चला आपण हे सुद्धा शूट करू. हे बघा मित्रांनो, कंटिन्यू पाणी बाहेर पडतं, म्हणजे जेव्हापासून हे लागलंय पाणी ना तेव्हापासून पाणी बाहेर सतत येतं आणि एवढ्याच प्रेशरने. हे बघा पूर्ण पाणी बाहेर चाललंय आणि सतत चालू आहे. हे बघा, एवढं गरम आहे ना की तुम्ही याच्या आजूबाजूला आलात ना तर तुम्हाला गरम गरमी जाणवते. जे वाफा येतात ना बाहेर त्याच्याने तुम्हाला गरमी जाणवते. आता थंडीचे दिवस आहेत तरीसुद्धा गरम होतं याच्या आजूबाजूला आणि एवढं गरम पाणी आहे ना. हे बघा, तुम्ही जर आतमध्ये काय टाकलात ना तर ते शिजून बाहेर येईल, एवढं गरम पाणी आहे. तुम्ही जर हात लावलात ना तर तुमचा हात भाजून निघणार आहे, एवढं गरम पाणी आहे. आणि स्वच्छ बघा, तुम्हाला थोडंसंही खराब पाणी म्हणजे क-, गढूळ पाणी पाहायला भेटणार नाही, एवढं स्वच्छ पाणी आहे. हे बघा. आणि सतत पाणी चालू आहे आणि हा पाणी पूर्ण वाहून चाललाय, कुठेही काय बनवलं नाही म्हणजे साठवून ठेवण्यासाठी. आणि एवढं पाणी साठवून पण ठेवू शकत नाही, कारण की हे बघा कंटिन्यू चालू आहे, सतत पाणी येत आहे आणि एवढं पाणी ठेवणार तरी कुठे, त्यामुळे हे वाहूनच चाललंय सगळं पाणी नदीच्या दिशेने. हे बघा. चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथे स्टॉप करतोय, कारण की आपल्याला जायचं संगमेश्वरला, जिथे छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यात आलं होतं तो सरदेसाई वाडा आपण पाहायला जाणार आहोत. आणि दुसरे म्हणजेच दक्षिण काशी संगमेश्वरमधले जे तीनशे मंदिर आहेत त्यातली काही मंदिरे आपण आज पाहणार आहोत. चला तर मग आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच्या आत्ता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि शेअर करा.
थांबलो.
लय गरम आहे. म्हणजे कारण नंतर हा गार पडतोय ना, कसं ना.